जीवन विकास शिक्षण मंडळाच्या वतीनं केज शहरामध्ये स्वर्गीय विश्वंभर कोकीळ जीवन विकास व्याख्यानमाला सुरू आहे. खरं तर गेली 25 वर्ष ही व्याख्यानमाला सुरू आहे. यावर्षी या व्याख्यानमालेचं रौप्य महोत्सवी वर्ष साजरं होत आहे. आज चौथं पुष्प गुंफण्यासाठी संभाजीनगरच्या प्रसिद्ध व्याख्यात्या अंजली धानोरकर या उपस्थित आहेत. पाहूयात त्यांचं मनोगत.
राहून गेली असेल, पण ती जिवंत आहे असं माझं मन मला सांगतंय आणि मी तिला शोधणारच आहे. खूप जणांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. शेवटी प्रशासनाचं कार्य संपलं. एखादा महाप्रलय झाला म्हणून शेवटी जनजीवन कायमचं विस्कळीत थोडंच होणार आहे. म्हणून शेवटी हळूहळू जनजीवन सुद्धा सामान्य व्हायला लागलं. लोकांच्या घरामध्ये आता गोडधोड सुद्धा बनायला लागलं होतं. पण हा होता जो अजिबात केदारनाथमधून हलायला तयार नव्हता. सगळ्यांकडे तो जायचा तिचा पत्नीचा फोटो घेऊन की हिला तुम्ही पाहिलंय का, ही तुम्हाला कुठे दिसली आहे का? बऱ्याच लोकांना नंतर नंतर तर वाटू लागलं की आता याला वेड लागलंय, पत्नी वियोगामुळे तो वेडा झालेला आहे. त्याचे घरचे सुद्धा त्याला बोलवू लागले की आता ती तर गेली, इतके दिवस नाही सापडली, याचा अर्थ ती हमखास गेलेलीच असणार आहे. त्याच्यामुळे तिचा शोध घेणं थांबव, तुझे मुलं इथे तुझी वाट पाहत आहेत, मुलांकडे तुला लक्ष देण्यासाठी यावं लागेल, तुझं घर सांभाळावं लागेल. नातेवाईकांनी, आई वडिलांनी सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मुलांची काळजी घेणं तर खरंच पिता या नात्यानं गरजेचं होतंच. त्यानं त्याच्या ट्रॅव्हल एजन्सीमधले जे काही अमाऊंट असेल त्याच्या खात्यावर किंवा जी थोडीफार संपत्ती होती ती विकून मुलांची काळजी घेण्यासाठी व्यवस्था करून टाकली. पण हा काही केदारनाथ सोडायला अजिबात तयार नव्हताच. आणि असंच करताना प्रत्येक वेळेस कुणाला ना कुणाला तरी दाखवताना गावोगाव शेवटी म्हणजे इथून पूर गेला ते इथं पाणी गेलं तर कुठे गेली असेल ती, तिकडे गेली असेल का, इकडे गेली असेल का, करत करत तो सगळ्या गावांमध्ये सुद्धा भेटी देत होता. आणि एका ठिकाणी पुन्हा त्यानं तो फोटो जेव्हा दाखवला तेव्हा एका माणसानं सांगितलं की ही अशी दिसणारी बाई ते गावसुद्धा दूर होतं बऱ्यापैकी, त्या गावामध्ये मला दिसल्यासारखी वाटते खरी, पण ती थोडीशी भोळसर म्हणजे वेडसर ज्याला आपण म्हणतो, वेडसर म्हणणं जरा जास्त वाईट वाटतं म्हणून भोळसर हा शब्द आपण वापरतो, पण ती जरा भोळसर वाटत होती, त्याच्यामुळे तिला काही सांगता येईना, तिला स्वतःचं नाव सुद्धा काही सांगता येत नाही, तर जस्ट तुम्ही चेक करून घेऊ शकता. तेवढ्या एका माणसाच्या त्या म्हणतात ना की आशा वेडी असते, त्या माणसाच्या तेवढ्या त्या वाक्यांवरून याची आशा पुन्हा पल्लवित झाली की कदाचित माझीच बायको ती असेल, तिला शॉक लागला असेल, एवढं सगळं तिच्यासोबत इतक्या दिवसात काय झालं काय नाही माहीत नाही, म्हणून मी गेलं पाहिजे आणि तिला आणलं पाहिजे. जेव्हा हा मनुष्य तिथे गेला, त्यानं बघितलं तर ती खरोखर त्याची बायको होती, पण एवढ्या शॉकमध्ये ती गेलेली होती की तिला अक्षरशः काहीच समजत नव्हतं. आणि पुन्हा आपल्या बायकोला घेऊन तिला व्यवस्थितरित्या सगळं काउन्सिलिंगसारखं किंवा अगदी प्रेमळ माणसं जर असतील ना आपल्या अवतीभोवती तर असे भोळसर लोकसुद्धा लवकर त्यांचे मनाचे घाव भरले जातात.
तुम्हाला मी अवश्य सांगितलंच पाहिजे की केदारनाथचा तो महाप्रलय झाला तेव्हा त्याची बायको बेपत्ता झाली आणि जेव्हा त्याची बायको त्याला सापडली तो कालावधी किती असेल असं तुम्हाला वाटतं? तब्बल 19 महिने. होऊ शकतं असं? 19 महिने हा मनुष्य घरदार वगैरे सगळं सगळं सोडून, सगळेजण त्याला सांगतायत, सरकार त्याला म्हणतंय की ती गेली असेल, तू आता पैसा घे, नुकसान भरपाई घे आणि तुझ्या गावाला निघून जा. गावाकडचे लोक बोलवतायत, मुलं सुद्धा तिथे आपले आहेत, पण ज्या माझ्या पत्नीला ती माझ्यावर विश्वास ठेवून आली होती, माझ्यामुळे ती घरातून निघाली होती, तिला असं कुठेतरी ती असेल जिथे कुठे, तिला तसंच मी सोडून देणार नाही, तिला मी माझ्या परीने पूर्ण मिळवण्याचा प्रयत्न करणार, हे पक्क ध्येय त्याच्या डोक्यात होतं. आणि 19 महिन्यानंतर आपल्या पत्नीला तो परत घेऊनच मग गावाला गेला. जे मला वाटतं मुंदडा सर सांगत होते ना की नाते खूप विभागले जात आहेत, ते एकत्र आले पाहिजेत. अशा काही घटना असतात की ज्याच्यामुळे जाणवतं की येस, अजूनही नाते काही ठिकाणी का असे ना खूप चांगल्या रीतीनं आहेत. आपण पुन्हा जे म्हणतो ना की अपेक्षा करण्यासाठी वाव आहे किंवा आशेचा एक किरण आहे, तर हे असे विजेंद्र आणि लीला, त्यांचं नाव विजेंद्र सिंग राठौर आणि लीला त्याच्या पत्नीचं नाव, असं हे जोडपं जेव्हा आपल्याला माझ्या वाचण्यात आलं आणि आपण जेव्हा त्यांच्याबद्दलची माहिती घेतो तेव्हा पुन्हा तो आशेचा किरण दिसतो की येस, एकीकडे बरेचदा असं दिसत आहे की सख्या म्हणजे आपल्याच आईबापांना मुलं वृद्धाश्रमामध्ये ठेवत आहेत, आपल्याच आईबापांना त्रास देत आहेत आणि तरीसुद्धा एकीकडे हे असे विजेंद्र आणि लीला आहेत जे परस्परांवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी किंवा परस्परांवरचा त्यांचा विश्वास एवढा जास्त आहे की कदाचित विजेंद्रचाही सिक्स्थ सेन्स त्याला सांगत असेल की लीला मेलेली नाही, तू तिचा शोध घे, डेफिनेटली ती सापडेल. दुर्दैवानं आता असं झालं आहे की आपण आपल्या सिक्स्थ सेन्सला जास्त मोकळीक देतच नाही, कारण आपलं पूर्ण डोकं, मन, एनर्जी सगळी कुठे गेलेली असते? आपल्या ध्येयावर थोडीशी कमी असते. म्हणजे विद्यार्थ्यांना मी ते म्हणते, अभ्यासामध्ये थोडीशी कमी असते, पण ही सगळी आपली एनर्जी कुठे जाते तर ह्या अशा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये किंवा यूट्यूबवर किंवा फक्त मला घ्यायचंय, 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 ज्ञान घ्यायचंय. ज्ञान घेत असताना त्याच्यावर प्रोसेस तरी होते का हे बघण्यासाठी सुद्धा कुणाला वेळ नाही. ही काही बाबी शिल्लक आहेत, अजूनही आशेला किरण आहे की इथे बहुतेक कोणीतरी आहे, मुलं कोणीतरी आहेत, ती माझीच आहेत का याच्याशी देणं घेणं नाही, कुणाची जरी असली तरी ती मुलं आहेत आणि त्यांना वाचवणं आपलं काम आहे. म्हणून त्यांना स्वतःच मदत कार्याची बाकीच्यांची वाट पाहण्याची गरज नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं मदत कार्य करत होतं. यानं सुद्धा जे काही सापडेल त्यानं ते सगळं उकरायला सुरुवात केली आणि जेव्हा भरपूर सारं त्याने उकरलं तेव्हा त्याला त्याच्या उकरताना कुठेतरी असं भगदाड पडलं असावं, त्याच्यातून बघितलं की हे आपले वडील आहेत आणि तिथे बघून तिनं लगेच ती आपल्या मैत्रिणीला म्हणत होती, बघ मी सांगितलं होतं ना, की काहीही झालं तरी माझे पप्पा आपल्याला वाचवायला नक्की येतील आणि आपल्याला ते वाचवतील. हा विश्वास आपण नात्यांमध्ये खरंच निर्माण करू शकतो का? मुलं मोठीही झाल्यानंतर, कारण मुलं जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत ते त्यांना आपल्याशिवाय कोणी नसतं, आपल्याला त्यांच्याशिवाय कोणी नसतं. बॉन्ड्स ते खूप पक्के झालेले असतात. पण मुलांना जसे पंख फुटतात आणि ते जायला लागतात तसं त्यांचं चुकतं असं नाही, पण दोन्ही बाजू व्यवस्थितरित्या एकमेकांना समजावून घेतात का हेही बघितलं पाहिजे. ते ॲडोलसन्स एजमध्ये असल्यामुळे त्यांच्यात ऊर्जा भरपूर असते. त्या ऊर्जेला व्यवस्थितरित्या चॅनलाइज करून देणं हे आपलं काम असतं. मग अशा रीतीने आपण चॅनलाइज व्यवस्थित करतो का हे सुद्धा बघणं आपलंच काम आहे. आणखी एक उदाहरण मी जे म्हटलं तेही अवश्य देईन. विमान चाललेलं होतं आणि अचानक सूचना देण्यात आल्या की काहीतरी प्रॉब्लेम जाणवायला लागला लोकांना सुद्धा की नेहमीप्रमाणे ते व्यवस्थित चालत नाही, आपलं उडत नाहीये विमान, काहीतरी प्रॉब्लेम होते, ते खूप.